वीरेंद्र तावडे याचा जामीन अर्ज फेटाळला ही अत्यंत महत्त्वाची घटना. डॉक्टर दाभोलकर. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्याकांड प्रकरणी संशयित वीरेंद्र तावडे याचा जामीन फेटाळून त्याला ताब्यात घेण्याची सूचना न्यायालयाने दिली आहे. ही अतिशय महत्त्वाची घटना आहे. नरेंद्र दाभोळकर यांच्या खुनामध्ये वीरेंद्र तावडे याची सुटका झाली होती, ती पुरेशा पुराव्यांच्या अभावी सुटका झालेली आहे. कॉम्रेड पानसरे यांच्या खुनामध्ये SITने वीरेंद्र तावडे याचा रोल कोर्टासमोर हजर केला, तो अतिशय गंभीर स्वरूपाचा असल्याचं सांगितलं होतं. वीरेंद्र तावडे यांचा जामीन फेटाळून त्याला ताब्यात घेण्यात आल्यानंतर पानसरे यांच्या हत्येचा निकाल लवकरात लवकर लागेल अशी अपेक्षा असल्याचं मत हमीद दाभोळकर यांनी सांगितलं. ते आज SANGLIमध्ये पत्रकारांशी बोलत होते.
अतिशय महत्त्वाची घटना आहे ही असं मला वाटतं. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनामध्ये त्यांची जी सुटका झालेली आहे वीरेंद्र तावडे यांची, ती देखील पुरेशा पुराव्याच्या अभावी सुटका झालेली आहे. त्यांच्या डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांशी असलेल्या एनिमिटीविषयी कोर्टाने देखील सगळ्या खटल्यामध्ये निरीक्षणं नोंदवलेली आहेत आणि पानसरेंच्या खटल्यामध्ये देखील जे महाराष्ट्राच्या SITने त्यांचा रोल सांगितलेला आहे, कॉन्स्पिरेटर, मिड लेवल कॉन्स्पिरेटरचा रोल जो आहे तो अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे. त्यामुळे हा जामीन रद्द होणं ही एक महत्त्वाची बाब आहे. लवकरात लवकर ती ट्रायल पूर्णत्वाला जाईल आणि त्यामधला निकाल येईल अशी अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.